चला आता आमची फायनली तयारी झाली आहे. तर माझा लुक कसा वाटतोय तुम्हाला? तर आवडल्यास तर एक लाईक ठोका आणि कमेंट करा मस्तपैकी. स्नेहल तर गेली आहे माहेरी, तर चला मी जाणार आहे काही दिवसांनी. तर आता तिला मस्तपैकी दिवाळीची एन्जॉय करून देणार आहे. तर तिचा व्हिडिओ येणार आहे तर आपल्या चॅनलवरतीच. तर मम्मीची तयारी झाली का बघूया. मम्मीने तर बॅग घेतली आहे इथं. मम्मी काय करते?
हम्म.
पपई किती का घेतले?
पपया घेते की सुटी सुटी नेले दोन, आपण घेऊ ही राहिलेले.
हां बरं बरं. तर काय कर, लाईट बंद कर, सगळं बंद कर.
हो का आपल्याला पपया बघ किती.
नको नको नको, भरपूर घेतले की पपई.
मग
तर चला निघूया आता आपण मस्तपैकी मामाच्या गावी, आहे की नाही?
हम्म.
मग मा <clears throat> मामाच्या गावी आणि मम्मीच्या माहेरी एकच आहे. तर चला निघूया दिवाळीसाठी मामाकडं. जोरला आलो आता पेढ घ्यायला. मग पेढच घ्यायचं ना?
हा पेढच घेऊ की आता, सगळीकडे लाडू सगळंच आहे.
मग पेढ घ्यावं आपण.
हा.
शेटजीकडनं पेढ घ्यावं आपण. शेटजी लागले हात करायला, शेटजी फॅन आहेत आपले, मित्रच आहेत. तर चला पेढा घेऊया आणि निघूया आपण सांगेल आता.
हा.
जीवरची गर्दी बैल, इकडं फुल गर्दी आहे. आता पोचलो सांगवीमध्ये. मम्मी, माव, मामा आणि आजी गेले तर कपडे खरेदी घेण्यासाठी. तर बाहेरची चाललोय गाडीवरती मागणं. तर चला निघूया. तर बघूया खरेदी कुठं करतात ते. साड्या घ्यायचं चाललंय. इकडं मम्मी, इकडं दीदी, इकडं आजी, इकडं माव आणि आम्ही दोघं इथं उभा.
हा.
पडते का नाही पाच एखादी? किती डेगर आहे बघितलं का? आता हे कंदर मध्ये कंदर मावला बहुतेक ही साडी आवडली दिसते. हम्म चांगली आहे अशी साडी जरा. आहे का तुला पसंत? हे दोन का चांगले आहेत की. मम्मी तुला दे दे, तुला आहे का? तू तू तर पुढे बसली सगळ्यात. <laughs> तुझ्याकडे तो तर निर्णय तोडला पाहिजे, तो तर हे झाला पाहिजे. हे दोन चार तर खडा आलं मग माझ्या हातात. होय बाया, तुला पडते का पसंत? तास झालं मला तर काय पसंत पडा नाही. या बसल्यात वाढव झालेत, आता काय करतात बघा. मावशी गेल्या टाको टाको दिवसभर, कस्टमर तर गच भरलंय. मग आता यांच्या दोन्हीच्या पसंतीने कुठली का पसंत पडा नाही. दे दे मेळ
ह्या दोन ठेवा, अजून बघा.
अजून दोन, या दोन तर झाल्यात बरं का फायनल. ते ना
हे एक झाले.
हे ना हे असं नाही का, असा हा कलर नाही का,
बघू काय
हे कलर पाहिजे. दोनच पीस राहिलेत. काय नाही बघा, अजून दोन पीस राहिलेत म्हणजे अजून पीस किती लागतात काय मग.
बरं अजून बघा दुसरं
विषय काय बरं का, यांना काय साड्या पटल्या नाहीत. तर चला आता दुसऱ्या दुकानात चाललोय आम्ही. गँग वँग चालल्यात, मामा गेले जरा पुढं, तर आम्ही चाललोय अजून दुसरीकडं. चालतो चालत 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 आता चालेल, चालत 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 ह्याला गाडी घ्यायला लावली. चालत चालत आलोय, आता निघाले. आता काय म्हणते, आता अशी काय घेते काय माहित. चला मम्मी, चला अजून दुसरं दुकान.
हा, आम्ही चाललोय शॉपिंगला, दिवाळीची शॉपिंग.
मग मी आधीच सांगितले. हा हाय, बरं बरं चला चला बॅग चला.
पण मी पण सांगते ना.
काय झालं काय माहित अजून ह्यांच्यात काय फिक्स नाही. तर चला आता निघूया अजून तिसऱ्या चौथ्या दुकानाकडं. दीदी तुला तर पडली का नाही पसंत आहे? चला आता इकडं जायचं, आता कुठं जातेत काय माहित. काय खरं नाही गडे, दिवसभर फिरायचंच आहे. साड्या पसंत केल्या, थांबून थांबून वाट बघून बघून सगळ्यांनी खोलून बघायचे आता साड्या.
अहो पैसे केले ते आम्ही खोलून दाखवा सांगितलं.
फायनली आम्ही आता सध्या शॉपिंग करून बाहेर आलोय. आणि बघा आमच्या पिशव्या अजून निघतातच बाहेर. झालं का मम्मी, निघायचं का?
हा निघा.
चला चला आजी चला. मागच्या लाईटी नंतर काय दिसत नाही. चला आता आम्ही निघतो गाडीवरती. फायनली आता घरी आलोय. तर राधा इथं मस्तपैकी झोपली. आजोबा आलं रानातनं जाऊन. माव कसं वाटलं? काय बरं वाटलं. तीन चार तास झाला आपण तिथंच होतो आणि पोरं नेली असते तर मरणाचा राडा केला असता. आता हे पिशव्या भरल्यात आणि आता सकाळी करायचं भाऊ. आता कटाळा आला ती फिरून फिरून. कंदरचे पाच सहा दुकान, जेवढे दुकान नाही तेवढे चाळून आलोत आम्ही. आजोबा तुम्ही नेला असता तर तुम्ही वैतागलाच असता, म्हणलं असतं तर मला पहिलं घरी सोडतो. <laughs> काय तर चला थोडा विश्रांती करतो, जेवण वगैरे करतो. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग करा. गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आलोय बघा आम्ही पाणी भरायला इथं सांगवी ग्रामपंचायत इथं फिल्टरचं पाणी न्यायला आलोय. सकाळ सकाळ मस्तपैकी आपण करूया भाऊबीजीचा कार्यक्रम. तर म्हणलं चला, मग म्हणलं सकाळ सकाळ पाणी भरून यावं. आलोय बाहेर मी, हे काही पाणी चाललंय तर दमा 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 दमाने चालू आहे. चला आता चालू झाली आमची भाऊबीज चालू झाली. इकडे माऊ सकाळ सकाळ घेते मामाला ओवळून. गुड्डे गुड्डे नाही, गुड्डी गुडी गेली इथं. मम्मी राधू बबली गुड्डे हो काय करते? आली का आता? अशी गुडी दिसली. ती दुसरी बुडी कुठे? ए, पेढा खाता. हा इकडे बघा फोटो काढतो तुमचा चालू मध्ये. हा घ्या हे करून. तर काल शॉपिंग केलेली, आता भेटवस्तू दिली मामाने.
थांब थांब, आधी तसं दाखव, तसं दाखव.
तर हा दाखवा, ओपन करा, बघू द्या कोणाची नेमकं साड्या कोणाची कन्फ्युज होते सगळी.
हा बरोबर आहे.
हा ही मावची साडी.
हा बरोबर.
हा, दोन हजार रुपये.
दोन हजाराची आवडली तर कमेंट करून सांगा.
हम्म.
आम्ही सांगतो पत्ता कुठं घेतली ती साडी. आहे का नाही?
हम्म.
आहे का अजून? आहे का?
हम्म.
बरं चार चार की पेरा
हम्म. आमच्याला
ए, घ्या की, घ्यायचा हातात तरी घ्या.
आहे का नाही मामी?
थोडा थोडा.
मग जर बघा कस काय मामीचं धन काय हो आता.
माझ्याकडे द्या नसला खायचं तर.
हा
खरंच घेतला हातात तरी.
मग काय?
तर
राणी हातात नसला प्यायला.
काहीतरी म्हण की का तसंच मुख्याने काहीतरी म्हणा की त्याला
काय नसते ह्याला म्हणायचं ओवाळायचं असतं.
काय नाही म्हणा जा.
असं. हे राधे मधनं जाहीर ताई हे इष्टी चॅट.
कधी जाऊन राहील दिलं की आता.
दिलाय
हा
हम्म.
त्याला दिलाय ओवाळ.
हो आता हे की हे बघा आमचं गिफ्ट.
ती काढ की ती राजू मुकानी कोण मुकानी आहे काय माहित
हो, उलट झाला ते बाईक पण थांबा नाही ह्याच्यावर.
ती. हा तर ही मम्मीची साडी आणि ती मगाशी मावची साडी, ह्यातले कुठली आवडली कमेंट करून सांगा.
बाई पण पळायला लागली.
तुम्हाला आवडल्यात का साड्या?
हम्म.
तुम्हाला आवडणार कारण की तीन चार तास ह्यांनीच घालवले तिथं, तुम्ही कसं म्हणता नाही आवडली.
अं.
तर चला.
संध्याकाळ झाली आम्हाला आठ वाजले
हा.
हा
साड्या बघत बघत.
हा,
काय सोलापूरचा मामा आला असतं बरं झालं असतं, पण त्यांना काय दुट्टी असल्यामुळे काय येणं व्हाय नाही. तर असो चला, आवडले का तुमची गिफ्ट?
हा मग काय.
चला मग अजून कोण राहिले? बाया तू बस, दे दे कुठे ओवाळते तुला. तर मी बसतो परत. हा चिल्लर पार्टीत झालं झालंय काम इथं. पिल्या सरळ बस, ती गाडी डोळ्यात बोट.
बघा आता छोट्या तांदूळ लाव.
बारक्यांचं चाल झालंय.
मोठ्या
राधू कुठे गेली? राधू तर दिसा नाही मला. हाय का?
आहे की घागरा घालून बसली.
गा
पेढा खावा बस.
असा हसतोय पेड्याला. इकडं बघ, तिकडं नाही चालू शूटिंग, इकडं बघ. हा ओवाळत राधू.
गोळा.
हा राधू इकडं बारकी राधू, इकडं बारका शौर्य.
आली दिवाळी म्हण, आली दिवाळी राधा म्हण.
अहो किती लग्न तांदूळ लागत.
म्हणते.
पैसे देऊन पॅन्टीचे अपदा या दीदी.
आप जाय मग काय कर.
आता बाया दीदी बायाचं चाललं हो.
टोपीवाली टोपी द्या ना त्यांना.
टोपीवाले कुठे?
टोपीवाले
टोपीवाले
टोपीवाली टोपी.
हं.
ती बघ कसा फोटो काढतोय, व्हिडिओ काढतोय तिथून बसून.
घ्या शिरा हे टोपी घाल त्याला.
मोबाईल माझा आहे.
आला आजोबा इकडे.
ते की त्याला
खा खा धनकन.
ते सोड एक आहे.
लय आगाऊ.
तो सोड की बाया.
तो सोड की तो का ओवाळती तिला?
ते वावरते.
तिला असं का करतोय तू?
त्याला सुधारणा नाही काय चाललंय पेढे घेत
पोरं बघ की तिकडे.
हसायला का तिला कधी चारा का
ते तिने सांगितलं वागाड वागाड बघ इकडे म्हणून.
हो का
ठसका लागेल, ठसका लागेल, हस नको, हस नको, लय लय हस नको.
काय हो काय?
त्याचा काही नसताना नारळाचा.
नारळ घे, नारळ घे.
अरे नारळ ती असत सगळं ती बी नारळ दी.
हा सगळं ठेव.
खाली खाली.
खा खा खा
आधी पटकन तोंडातलं.
पान वर काढ, पान वर
खा, तुला लय हस आहे, ठसका लागन.
त्यांनी काढला ह्यातला नियम बराबर. ते पेड तर बारकं आहे का तोंडात असा.
हम्म.
हा
हम्म. हसू आवरा जास्त ठसका लागन.
कॅमेरामन ओके का?
हम्म.
त्यांना सांग की काहीतरी.
ती बसलाय कसं कॅमेऱ्यावर बघा. काय नाही टोळून घ्यायचं सांगत मस्त दाबत बसलाय ती.
शूटिंग काढते, शूटिंग काढ.
आता वडील तांदूळची टाकत चांगलं.
छान.
हा, परत ताटून द्यायला गोष्ट.
आता आले तर आजोबा इथं दीदी घेते ओवळून मस्तपैकी एकमेकाच्या.
पुत्रवती भव.
मोठे मोठे म्हणे.
काय माहिती इथं चालू सगळ्यांचे पाया पडून. आता मस्तपैकी कार्यक्रम झालाय.
पुत्रीवती भव.
होय. इकडं बघायचं, फोटो काढायचं सांगायचं.
समोर बघायचं फक्त.
बघ हा.